जय श्रीराम भावांनो. तर आपली आहे सगळी हॉस्टेल गँग. तर आपल्याला जायचं होते सयाजीराजे वॉटर पार्कला. मग म्हणलं एक सेल्फी तर काढून जाऊया.
चला आता आपल्याला वॉटर पार्कला जायचं, आता पास देणार आहे सर आपल्याला.
आलो आली. आज आम्ही जात आहोत सयाजीराजे वॉटर पार्क.
आम्ही रयतेचा राजा राजा शिवछत्रपती या नाटकामध्ये काम केल्याबद्दल अ, माननीय श्री बाळदादांनी आमच्यासाठी वॉटर पार्क फ्रीमध्ये ठेवले होतं.
आम्हाला आता या प्रकारचे पास दिलेले आहेत. तर आता आम्ही जातो वॉटर पार्कला आणि आम्हाला आम्ही तुम्हाला तिथली मजा दाखवतो.
ओके, चला आपण भेटू आपण पार्कमध्ये.
लगा लॉक काढायचं बंद कर.
लॉग नाही रे, ब्लॉग.
लॉग म्हणते लॉग.
तर आणि आमची मेस आहे बरं का, आणि तिकडे आमचं हॉस्टेल आहे.
तर भावांनो, जाता जाता आपल्याला चक्क मारुतीरायाचं दर्शन झालेलं आहे. तर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर आमचे सर आल्यामुळे सगळी पोरं खुश आहेत बरं का इथं.
अरे आज
असं घाण करू बरं का.
ए माकड माकड
उद्या भाना अडकायचा.
सिद्धू,
अरे तुझी उपस्थिती प्रमुख आहे पुढं.
मॉडेल मॉडेल एम के चल एम के. हे उत्तर असलं बघचोदी करू नका रे, बघचोदी इथं.
चल चल चल.
सिद्ध्या बघ झालं, सिद्ध्या चल चल, बाकीची पोरं आली. हे अरे बस झालं, बस झालं.
इमान इमान बघ.
ब्लॉग मध्ये सगळे येते ना, जरा स्टॉप करत जा रे.
ए जय श्रीराम भावांनो. तर आपण आलतो सयाजीराजे वॉटर पार्कला. तर चला चला
चला चला.
एम के असं मागं चलून पुढं मागं फिर.
रे जा जा जा, हा जा की मी थांबतो, जा
आमची
जा जा की नाही का वजन.
मारुडी.
हे काढ की फोटो काढ.
आम्ही आलतो बरं का वॉटर पार्कला. इथली विमान दिसते का तुम्हाला? विमानावर झूम कर रे.
हे बघा, हे प्रायव्हेट जेट.
तर मित्रांनो, बघू शकता वॉटर पार्कचं नाव इथं दिसतं तुम्हाला. चल चलो.
भावांनो, इथं बघू शकता दोन बैल आहेत बरं का आणि मध्ये शेतकरी उभारलेला आहे. तर एक नंबर सीन केला बरं का त्यांनी फोटोशूटसाठी. तर इकडं पण ह्या साईडला बघू शकता तुम्ही, दोन मूर्त्या आहेत, त्यात आपलं चेहरा लावायचा आणि बघा कसं दिसतंय. मी मी कसं दिसतोय बघून कमेंटमध्ये सांगा बरं का. <laughs> एक नंबर दिसतंय बरं का. असो, जाऊ द्या. त्या साईडला बघू आपण. तिकडं एक जात म्हणजे फिरवणार एक बाई आहे, ताक ताक हलवणार एक बाई आहे. तिकडं डेरे वगैरे, बाज हे सगळं सगळं ओके मध्ये, हत्ती वगैरे सगळं इकडं शूटला भारी आहे बरं का.